नागपूर हादरले. भर चौकात गोळीबार आणि चॉपरनं हल्ला, तरुणाला संपवला, हत्याकांडाचा थरार. पुढील घटनाक्रम पहा. क्षुल्लक वादातून तरुणाला जीवानिशी संपवलं. नागपूरच्या मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही भयानक घटना आहे. भाजी बाजारात रात्री चौघांनी शिवीगाळ करत गोळीबार केला आणि चॉपरनं तरुणावर हल्ला केला. या गोळीबार आणि हल्ल्यात तरुणाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला. सोहेल खान असं मृतकाचं नाव असून प्रकाश नगर येथील गोविंद लॉन जवळ ही घटना घडली. या गोळीबाराच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. एक जण बंदूक घेऊन आजूबाजूच्या लोकांना धाक दाखवत आहे तर दुसरे दोघे जण सोहेल खान हा तरुण मेलेला असताना सुद्धा चॉपरनं वार करत आहे. या घटनेमुळे नागपूरच्या गोधनी प्रकाश नगर परिसरात दहशतीचं आणि तणावाचं वातावरण आहे. या ठिकाणी पोलिसांना बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या हत्याकांड प्रकरणी पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत धीरज घोडमारे, राजेंद्र मरकाम आणि भूषण या तीन आरोपींना अटक केली आहे. तर चौथा आरोपी चंदू डोंगरे फरार आहे. भाजीचा ठेला लावण्यावरून झालेल्या वादातून हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे.